नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला पैशाची गरज भासते तेव्हा आपण काय करतो, एखाद्या बँकेकडून काही पैसे कर्ज म्हणून घेतो. हे पैसे आपल्याला बँक फुकट वापरायला देत नाही, तर त्यावरती ती काय करते, व्याजाचा दर ठरवते आणि मग ते पैसे आपल्याला वापरायला देते. जेव्हा आपण बँकेला पैसे रिटर्न करतो तेव्हा जेवढे पैसे आपण कर्ज म्हणून घेतलेले असतात तेवढेच पैसे न भरता आपल्याला त्यावरती काही व्याज द्यावं लागतं. म्हणजेच आपण जेवढ्या वर्षासाठी ते पैसे वापरू तेवढ्या वर्षाचं आपल्याला काय करावं लागतं, व्याज भरावं लागतं. तर आज मी तुम्हाला व्याज कसं काढायचं हे सांगणार आहे. व्याज हे आपल्याला दोन पद्धतीने काढता येतं, एक सरळ व्याज पद्धत आणि दुसरी चक्रवाढ व्याज पद्धत. आज आपण सरळ व्याज पद्धतीने व्याज कसं काढायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. समजा 500 रुपये ही रक्कम आहे. ही रक्कम आपण बँकेकडून कर्ज म्हणून घेतली आणि बँकेचा 10% काय आहे, व्याज दर आहे. आता हे 500 रुपये आपल्याला 3 वर्षासाठी वापरायचे आहेत, म्हणून आपल्याला 3 वर्षाचं काय काढायचं आहे, सरळ व्याज काढायचं आहे. तर सरळ व्याज काढण्यासाठी सरळ व्याजाचं एक सूत्र आहे, सरळ व्याज बरोबर सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. जर आपल्याला एखाद्या रकमेचं जर व्याज काढायचं असेल तर त्यासाठी हे सूत्र वापरायचं, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. क म्हणजे काळ किंवा मुदत. तर आपल्याला मुदत किती दिलेली आहे, तर 3 वर्ष दिलेली आहे. मुद्दल किती आहे आपली, 500 रुपये आणि व्याजाचा दर किती आहे, 10%. आता आपल्याला या सूत्रामध्ये काय करायचं, ह्या वरील किमती घालायच्या. तर 500 रुपये ही काय आहे, मुद्दल आहे, गुणिले दर किती आहे तर 10% दर आहे आणि वर्ष किती आहे किंवा मुदत किती आहे, 3 वर्ष भागिले 100. तर आता याला जर आपण संक्षिप्त रूप दिलं तर आपल्याला काय मिळणार आहे, व्याज मिळणार आहे. तर हे 2 शून्य आहे खाली, म्हणून आपण वरचे 2 शून्य घालून टाकूया. हा एक शून्य गेला आणि हा एक शून्य गेला. आता 50 गुणिले 3 बरोबर किती आलं, 150. हे काय आलं, व्याज आलं. 3 वर्षाचं 500 रुपयांचं 3 वर्षाचं व्याज 150 रुपये. हे काय आलं, 150 व्याज आलं.
500 रुपयांचं 150 रुपये हे काय आलं? 3 वर्षाचं व्याज आलं. तर या उदाहरणामध्ये आपण बँकेकडून 500 रुपये ही रक्कम घेतली होती आणि बँकेचा व्याजाचा दर किती होता? 10% होता आणि 500 रुपये हे आपण किती 3 वर्ष वापरले म्हणून 500 रुपयांचे 3 वर्षाचं व्याज आपल्याला 150 रुपये मिळालं. समजा 3000 रुपये ही रक्कम 20% दराने आपल्याला वापरायची आहे आणि ती 3 वर्षासाठी वापरायची आहे. तर इथे आपल्याला मुद्दल किती आहे? मुद्दल बरोबर 3000, व्याजाचा दर 20%, मुदत किंवा वर्ष किती आहे, काळ किती आहे? 3 वर्ष. तर आपलं सरळ व्याजाचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर शॉर्टकटमध्ये म द क भागिले 100. तर आता या सूत्रामध्ये आपण ह्या वरील किमती टाकू. मुद्दल किती आहे? 3000 रुपये, व्याजाचा दर 20 आणि मुदत किती आहे? 3 वर्ष भागिले 100. आता खाली 2 शून्य आहेत म्हणून वरचे 2 शून्य काढून टाकायचे. शिल्लक राहिले किती? हे 300, हे 2 आणि हे 3. 300 गुणिले 2 गुणिले 3 बरोबर किती व्याज आलं ह्याचं? म्हणजेच 3000 रुपये हे आपण 20% दराने जर 3 वर्षासाठी वापरले तर आपल्याला 1800 रुपये हे 3 वर्षाचं व्याज येणार आहे. 1800 रुपये काय आलं? व्याज आलं. वरील उदाहरणामध्ये आपण वर्षाचे व्याज काढले. समजा तुम्हाला जर महिन्यांमध्ये जर व्याज काढायचं असेल तर ते कसं काढायचं? तर समजा 4000 रुपये ही रक्कम आहे, 4000 रुपये ही रक्कम आहे आणि ही रक्कम आपल्याला 4 महिन्यांसाठी आपण वापरली. ही रक्कम 4 महिन्यांसाठी वापरली आणि व्याजाचा दर किती आहे? 3% आहे. तर आता हे 4000 रुपये ही काय झाली? मुद्दल झाली. तर आपलं सूत्र आहे सरळ व्याजाचं, सरळ व्याज बरोबर म द क भागिले 100. तर या सूत्रामध्ये आता आपण ह्या किमती टाकून घेऊ. तर मुद्दल किती आहे? तर 4000 रुपये आहे. किती महिने वापरायचं आहे आपल्याला? 4 महिने वापरायचं आहे आणि एकूण महिने किती असतात? तर 12 महिने असतात, म्हणून आपल्याला खाली 12 लिहून घ्यायचे आणि गुणिले 100. व्याजाचा दर किती आहे? 3. आता ह्या उदाहरणाला जर आपण संक्षिप्त रूप दिलं तर आपल्याला काय मिळणार आहे? 4 महिन्याचं व्याज मिळणार आहे. आता इथं 2 शून्य आहेत म्हणून हे वरचे 2 शून्य घालू. त्यानंतर इथं 4ने भाग देऊ, 4 1 1 4, 4 त्रिक 12, हे 3 गेले, हे 3 गेले, शिल्लक राहिले किती? 40. म्हणजे 40 हे काय आलं आपलं 4 महिन्याचं व्याज आलं.
तर या उदाहरणामध्ये आपण काय केलं, 4000 रुपये ही रक्कम दिली आपल्याला आणि ह्या 4000चं 4 महिन्याचं आपल्याला व्याज काढायचं आहे. व्याजाचा दर 3% आहे. तर आपण काय केलं, सरळ व्याजाचं सूत्र लिहून घेतलं आणि याच्यामध्ये काय केलं, किमती लिहून घेतल्या. आपल्याला 4 महिने दिले आहेत म्हणून काय करायचं, एकूण महिने 12 महिने असतात म्हणून आपल्याला खाली 12 लिहून घ्यायचे, म्हणून 12 गुणिले 100 असं आपण खाली लिहिलेलं आहे आणि त्याला संक्षिप्त रूप दिलं आणि 40 रुपये एवढं काय आलं, 4 महिन्याचं व्याज आलं. आता यासारखंच आपण अजून एक उदाहरण सोडवू. 5000 रुपयांचे 5000 रुपये आहे आणि 5000 रुपये हे आपल्याला 6 महिन्यांसाठी वापरायचे आहेत, 6 महिने आणि व्याजाचा दर किती आहे, 12%, दर आहे 12 आणि मुद्दल किती आहे आपली 5000 रुपये. आता आपण सूत्र आहे त्या सूत्रामध्ये काय करायच्या, किमती घालायच्या आणि उदाहरण सोडवायचं. आता सरळ व्याज बरोबर किती, म द क भागिले 100, हे शॉर्टकट लक्षात ठेवायचं, शॉर्टकट सूत्र आहे. तर आता म म्हणजे मुद्दल, मुद्दल किती दिलेली आहे 5000 रुपये, 5000 गुणिले दर किती आहे 12 गुणिले महिने किती आहे 6 महिने आहे, म्हणून आपल्याला एकूण महिने 12 असतात म्हणून 12 महिने खाली लिहून घ्यायचे आणि भागिले 100. आता ह्याला आपल्याला काय करायचंय, संक्षिप्त रूप द्यायचंय. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हे 12 गेले, हे 12 गेले, शिल्लक किती राहिले 50 गुणिले 6, 50 गुणिले 6 बरोबर किती, 6 पंचे 30, 300 रुपये. म्हणजे 5000चं 12% दराने 6 महिन्यांचं व्याज किती आलं, 300 रुपये. अशा प्रकारे आज आपण महिन्यांचं व्याज कसं काढायचं, वर्षाचं व्याज कसं काढायचं हे शिकलो आहोत. सरळ व्याज या घटकावरती अनेक टाईपचे उदाहरणं आहेत आणि ते आपण पुढील भागामध्ये सोडवून घेणार आहोत. त्याआधी तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तसे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.